नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आजही मी सर्वसामान्य लोकांसाठी एक महत्त्वाची योजना घेऊन आलेलो आहे. बऱ्याच योजना सरकारने काढलेल्या आहेत ज्या सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी तसेच तुमच्या कुटुंबासाठी आहेत. परंतु त्या सगळ्या योजना एकतर सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचलेल्या नाहीत किंवा पोहोचल्या असतील तर त्यांनी त्याबाबतची पूर्ण माहिती घेतलेली नाही आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सर्वसामान्य लोकांसाठी अशीच एक महत्त्वाची योजना घेऊन आलेलो आहे. मुख्यमंत्री सहायता निधी मध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वैद्यकीय उपचार या ठिकाणी तुम्हाला दोन लाख रुपयापर्यंतचा या ठिकाणी फायदा शंभर टक्के होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओ. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीबाबतची कार्यपद्धती. आरोग्यासाठीच्या शासकीय योजनांचा सुयोग्य वापर होण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये अर्ज करण्यापूर्वी खालीलप्रमाणे प्राधान्य कार्यवाही करावी. यामध्ये बघा, पहिला पॉईंट आहे, रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्यानंतर त्या प्रकरणांची शहानिशा करणं शक्य नसल्यामुळं अशा रुग्णांना अर्थसहाय्य देय नाही आहे. पॉईंट नंबर दोन, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, मोफत उपचार भेटतात बघा महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये. या योजनेच्या आपल्या जिल्ह्याच्या समन्वयकास फोन करून पेशंटला नामतालिकेवरती दवाखान्यात ॲडमिट करावे. म्हणजे जो जिल्हा समन्वयक आहे त्यांचं नाव आणि संपर्क क्रमांकाची यादी या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल या वेबसाईटवरती W W dot Jeevandayee dot G O V dot in. Third आहे चॅरिटी हॉस्पिटल, मोफत आणि सवलतीच्या दरात. काही काही चॅरिटी हॉस्पिटल असतात जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांचं मोफत उपचार केले जातात किंवा सवलत भेटते दरामध्ये. जिल्ह्यातील चॅरिटी हॉस्पिटलमधील उपलब्ध बेडबाबत माहिती चॅरिटी इन्स्पेक्टर त्यांच्या कार्यालयात घेऊन त्यानुसार रुग्णास चॅरिटी बेड उपलब्ध असलेल्या दवाखान्यात ॲडमिट करावे. ठीक आहे, तर W W dot charity dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवरती कोणते कोणते हॉस्पिटल हे चॅरिटीमध्ये येतात या ठिकाणची सर्व माहिती तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, त्याच्या पॉईंट नंबर चार, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम मोफत उपचार. ठीक आहे, आर बी एस के अठरा वर्षापर्यंतच्या पेशंटसाठी या योजनेअंतर्गत मोफत उपचार केले जातात. जिल्ह्याचा जो कोणी समन्वयक असेल फोन करून त्याला योजनेबाबत दवाखान्यात ॲडमिट करावे, त्याला माहिती देऊन W W dot R B S K dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम याच्या बाबतीत मोफत उपचारासाठी सर्व काही माहिती उपलब्ध होऊन जाईल. त्यानंतर बघा पाच नंबरचा पॉईंट बघा, मुख्यमंत्री सहायता निधी. आता याच्यामध्ये एकूण वीस गंभीर आजारांसाठी स्थान दिलेलं आहे. या एकूण वीस गंभीर आजारांचं या ठिकाणी निदान केलं जातं मुख्यमंत्री सहायता निधीमधून. चला तर आपण बघूया कोणते वीस आजार आहेत. एक नंबरला आहे कॉक्लिअर इम्प्लांट, वय वर्ष दोन ते सहा वर्षपर्यंत होतं. दोन नंबरला आहे हृदय प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, किडनी प्रत्यारोपण, फुफ्फुस प्रत्यारोपण, बोन मॅरो प्रत्यारोपण, हाताचे प्रत्यारोपण, हिप रिप्लेसमेंट, कर्करोग शस्त्रक्रिया, अपघात शस्त्रक्रिया, लहान बालकांचे शस्त्रक्रिया, मेंदूचा आजार, हृदयरोग, डायलिसिस, कर्करोग, केमोथेरपी, रेडिएशन, अपघात, नवजात शिशूंचे आजार, गुडघ्याचे प्रत्यारोपण, बर्न रुग्ण आणि विद्युत अपघात रुग्ण अशा एकूण वीस गंभीर आजारांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी दिला जातो. या ठिकाणी बघा, कर्करोग कॅन्सरसाठी सुद्धा केमोथेरपी असेल, रेडिएशन असेल, याच्यामध्ये खूप पैसा जातो, तर याचासुद्धा याच्यामध्ये निधी सहायता दिली जाते. त्याचप्रमाणे हाताचे प्रत्यारोपण असेल, हिप रिप्लेसमेंट असेल किंवा इतर वीस हजार दिलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी लिस्ट बघून घेऊ शकता. या सगळ्यांना मुख्यमंत्री सहायता निधी भेटला जातो. उपरोक्त तीनही योजनांचा लाभ मिळू न शकणाऱ्या आणि राज्यातील योजनेत नोंदणीकृत रुग्णालयात उपचार घेणाऱ्या पात्र रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय समितीमार्फत तपासून अर्थसहाय्य दिले जाते. या ठिकाणी फोन नंबर दिलाय, या फोन नंबरवर तुम्ही फोन करून विचारू शकता. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष अंगीकृत असलेल्या रुग्णालयांची सविस्तर माहिती आणि यादी C M R F dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आहे. या ठिकाणी मी लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या ठिकाणी रुग्णालयांची यादी आणि सविस्तर माहिती बघू शकतात. नेक्स्ट बघूया या ठिकाणी. या ठिकाणी बघा, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, स्वा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आणि धर्मादाय रुग्णालय यांमध्ये लाभार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये प्रयोजनार्थ उपलब्ध समिती निधीचा वापर व्हावा म्हणून योजनांचा लाभ मिळू न शकणाऱ्या रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून लाभ देण्यात येतो. तर राज्याबाहेरील रुग्णांवर महाराष्ट्र शासनाचे नियंत्रण नसतं, तसेच त्यांच्याकडून उपयोगिता प्रमाणपत्र घेणं शक्य होत नाही, म्हणून राज्याबाहेरील रु रुग्णालयांना अर्थसहाय्य प्रदान करण्यास प्रतिबंध करण्यात आले. काही काही पेशंट जे आहेत ते राज्याच्या बाहेर जाऊन दवाखान्यामध्ये त्यांचं इलाज करतात, परंतु महाराष्ट्र सरकारचं नियंत्रण हे स्टेटपुरतं आहे, स्टेटच्या बाहेर होत नाही जास्त करून, त्यामुळे त्यांच्या अर्थसहाय्य प्रदान करण्यात येत नाही. मॅक्सिमम झालं तर तुम्ही स्टेटमध्येच तुमचं उपा उपचार करून घ्या. मुख्यमंत्री वैद्यकीय समितीच्या शिफारसीनुसार तुम्हाला पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख ते दोन लाखांपर्यंतचं आजारनिहाय मर्यादित रक्कम प्रदान करण्यात येते. तर तुम्हाला दोन लाखांपर्यंतचा खर्च होत असेल तर तुम्हाला तिथपर्यंतचं आजारनिहाय रक्कम प्रदान करण्यात येईल. या ठिकाणी बघा, कागदपत्र सोबत जोडायचे आहेत, महत्त्वाचं आहे. ईमेल I D आहे या ठिकाणी दिलेला, अर्ज विहित नमुन्यात, अर्जाचा एक नमुना दिला असेल तो अर्ज तुम्हाला भरायचा आहे, खाली दिलेला आहे, आपण त्याच्याविषयी बघणार आहोत. सेकंड नंबरला आहे, निदान व उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे.
खाजगी रुग्णालय असल्यास सिव्हिल सर्जन यांच्याकडून प्रमाणित करणं आवश्यक. ठीक आहे, तर या ठिकाणी खर्चाचं प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायचे रिसिप्ट, आणि जर खाजगीमधून असेल तर सिव्हिल सर्जनकडून तुम्हाला सही शिक्का आणि प्रमाणित करून घ्यावं लागते. तहसीलदार कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. उत्पन्न एक पॉईंट साठ लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला याचा फायदा होईल. रुग्णाचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे लहान बाळासाठी बालरुग्णांसाठी आईचे आधार कार्ड आवश्यक. रुग्णाचे रेशन कार्ड, संबंधित आजाराचे रिपोर्ट असणे आवश्यक आहे. अपघातग्रस्त रुग्णांसाठी एम एल सी रिपोर्ट आवश्यक आहे. प्रत्यारोपण रुग्णांसाठी झेड टी सी सी शासकीय समितीची मान्यता आवश्यक आहे. आणि रुग्णालयाची नोंद मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाच्या संगणक प्रणालीवर असल्याची खात्री करावी. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे या ठिकाणी, तुम्ही ज्या रुग्णालयामध्ये तुमचा इलाज करायला गेलेला आहात त्या ठिकाणी त्या रुग्णालयाची नोंद जी आहे ती मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाच्या संगणक प्रणालीवर आहे का नाही याची खात्री करून तुम्ही त्या ठिकाणी पेशंटला तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिट करू शकता. अर्थसहाय्याची मागणी ईमेलद्वारे केल्यास अर्जासह सर्व कागदपत्रे पी डी एफ स्वरूपात पाठवून त्याच्या मूळ प्रती मुख्यमंत्री सहायता निधीकडे टपालाद्वारे तात्काळ पाठविण्यात यावेत. तर ही नोट आहे, व्यवस्थित लक्षात घ्या. या ठिकाणी बघा खाली फॉर्म दिलेला आहे, वरती जसं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा विषय टाकायचा आहे, स्त्री म्हणजे नाव टाकायचं आहे, वय, राहणारे कुठले आहेत आणि यांची मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी प्रस्ताव आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला सगळं फॉर्म व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. वाचून घेतल्यानंतर या ठिकाणी बघा जिल्हा शल्य जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा वैद्यकीय अधीक्षक या सगळ्यांचे नाव आणि शिक्के असतात त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे. या ठिकाणी बघा महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सहायता निधीसाठीचा अर्ज. या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत त्यांनी. खोटी आणि बनावट माहिती आढळल्यास तो अर्ज रद्द करण्यात येईल, तसेच कायदेशीर पोलीस कारवाई पात्र ठरेल. तर खोटी काही माहिती भरू नका, जर आजार असेल तरच ही प्रोसेस तुम्ही करा. या ठिकाणी महात्मा फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत, राष्ट्रीय बालक स्वास्थ्य कार्यक्रम, धर्मादाय रुग्णालय इत्यादी योजना एका योजनेच्या लाभार्थी असल्यास अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. जर तुम्ही याच्यापैकी कोणत्याही एकाचं तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला याच्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. अर्जदारांनी भरावयाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या. या ठिकाणी रुग्णांसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचा तपशील सुद्धा दिलेला आहे. समजा कुणी रुग्ण घरचा असेल आणि तुम्ही अर्ज करताय तर तुमचा सुद्धा या ठिकाणी तपशील लागेल. या ठिकाणी खाली बघा महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सहायता निधीसाठीचा अर्ज आहे. यामध्ये रुग्णाचा पूर्ण तपशील, आधार क्रमांक, पत्ता, नातेवाईकांचे चालू नंबर, रुग्णाचा ईमेल I D, नाव. त्याचप्रमाणे खाली बघा आजाराचा तपशील पूर्ण द्यायचा आहे, काय आजार होता, कधीपासून त्याचा उपचार चालू होता, कोणत्या दिनांकापर्यंत आणि डॉक्युमेंट आहोत.
आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी दिलेली आहेत. त्याचप्रमाणे जर आर्थिक मदतीसाठी शिफारस करणारे लोकप्रतिनिधी म्हणजे मंत्री असतील, आमदार असतील किंवा खासदार यांचा तपशील असेल तर त्यांचं संपूर्ण या ठिकाणी नाव, पदनाम या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. आणि या ठिकाणी बघा वरती मी प्रमाणित करतो अशा प्रकारे असेल त्या ठिकाणी तुमचा रुग्णाचा फोटो लावायचा आहे, अर्जदार करणाऱ्याचा फोटो, अर्जदाराची सही आणि अंगठा. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, अशा प्रकारे तुम्हाला त्याच्यामध्ये सगळे फायदे होणार आहेत. तुम्ही अठरा वर्षाखालील मुलांसाठी असेल, वयस्कर असेल किंवा कोणासाठीही असेल, सर्वसामान्यांसाठी सुद्धा असेल, तर तुम्हाला अशा प्रकारे त्या ठिकाणी फॉर्म दिलेला आहे, तो तुम्ही भरा. अर्जदाराचा आणि पेशंटचा व्यवस्थित तपशील तुम्ही भरा आणि तो सादर करा. तुम्हाला नक्की याच्यामध्ये mukhyamantri sahayata nidhi भेटून जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.